संसदचं आयोजन करण्यात आलेलं आहे, पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं, काय माहिती?
14व्या भारतीय छात्र संसदचं आयोजन नेहमी MIT school of government पुणेतर्फे केली जाते. तसेच आता 8 ते 10 फेब्रुवारी या तारखेला तिथे होत आहे. एक विद्यार्थ्यांना व्यासपीठ या माध्यमातून एक संधी मोठ्या प्रमाणावरती तिथं उपलब्ध होते. विविध विषयांवरती एक नेतृत्व कलागुणांना वाव मिळण्यासाठी एक व्यासपीठ इथं उपलब्ध होतं. या जळगाव जिल्ह्यामध्ये विराजभाई कावडिया जे या छात्र भारतीचे समन्वयक म्हणून या माध्यमातून काम करत असतात आणि त्यांचे सर्व सहकारी विविध विद्यार्थ्यांना मागील काळापासून, जवळजवळ असं म्हटलं तर हरकत नाही, 8-10 वर्षापेक्षा जास्त काळापासून ते विविध विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ मिळवून देत आहेत आणि त्यामधनं एक प्रशिक्षण त्या माध्यमातून मिळत आहे. माननीय याला तसं पाहायला गेलं तर त्या दिवशी 8 फेब्रुवारीला उद्घाटक म्हणून कामगार आणि रोजगार युवा कल्याण मंत्री जे आहेत डॉक्टर मनसुख मांडविया हे येणार आहेत. त्यांच्यासोबत अमन गुप्ताजी हे प्रमुख पाहुणे म्हणून आहेत. आणि या प्रसंगी उत्तर प्रदेशचे जे विधानसभेचे सभापती आहेत जे सतीशजी यांना आदर्श विधानसभा सभापती पुरस्काराने सन्मानित त्यावेळेस करण्यात येणार आहे. आणि समारोपाला या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री आपले दत्ताजी भरणे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसंच विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक रामसाहेब शिंदे, मध्य प्रदेश चे विधानसभेचे सभापती नरेंद्रसिंह तोमर हे उपस्थित राहणार आहेत. एक छात्र संसदेच्या उद्घाटनानंतर त्यांना एक समारंभाच्या खेरीज 4 सत्रे आयोजित केलेले आहेत आणि 4 सत्रांमध्ये महत्त्वाचे मुद्दे त्यांना दिलेले आहेत. भारतीय राजकारणाची विचारधारा डावीकडे की उजवीकडे हा महत्त्वाचा आजच्या काळाचा अनुसरून नजरेच्या बाहेर आहे का काय आहे यावरती अनुसरून आहे. रेवडी संस्कृती एक आर्थिक भार किंवा आवश्यक आधार या माध्यमातून चर्चासत्र तिथे होणार आहे. आणि भारतीय संस्कृतीची पाश्चात्य गॅम्बलर, भारतीय युवकांची कोंडी कशी होते का काय याच्यावरती चर्चासत्र या माध्यमातून होणार आहे. AI आणि सोशल मीडिया सामर्थ्य की अनपेक्षित संकट या माध्यमातून ही चर्चा त्या माध्यमातून होणार आहे. आणि या आजपर्यंत या भारतीय छात्र संसदेला या देशाचे माजी राष्ट्रपती असतील, माजी उपराष्ट्रपती असतील आणि विविध पदावरती म्हणजे सभापती, मुख्यमंत्री असतील किंवा माजी मंत्री यांनी विविध विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी वेळोवेळी इथं उपलब्धता दिलेली आहे. आणि नक्कीच ह्या येणाऱ्या काळामध्ये जे आज भारतीय छात्र संसद होते 8 ते 10 तारखेमध्ये या विषयांवरती चर्चा होऊन विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये ज्या काही मागण्या असतील किंवा आपण महाराष्ट्राच्या हिताने किंवा देशाच्या हिताने काय आपण करू शकू याचं मार्गदर्शन इथं मिळणार आहे. आणि नक्कीच पुढील इथं यांनी आमदारांनासुद्धा विविध सर्व भारतातील आमदारांना इथं निमंत्रित केलेलं आहे आणि विकासाचे काय विजन आहे किंवा कुठे विजन कशा प्रकारे असतं आणि आपल्या महाराष्ट्रात किंवा इतर मध्य प्रदेशमध्ये याचा फायदा आपल्याला कसा घेता येईल आणि त्या विजनाचा दूरदृष्टी कशी आपल्याला करता येईल या माध्यमातून चर्चासत्राचा लाभ या माध्यमातून होईल. मी आव्हान करतो की या 14 भारतीय शासन संसदेमध्ये आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा की आतापर्यंत 136 विद्यार्थ्यांनी जळगाव जिल्ह्यातून सहभाग घेतलेला आहे विराजभाई कावडे यांकडे आणि येणाऱ्या काळामध्ये 10-20 विद्यार्थी अजून, कारण की 150 विद्यार्थी जर गेले तर पूर्ण महाराष्ट्रातनं आणि भारतातनं विद्यार्थी तिथं येत असतात. म्हणून मी पुनश्च आव्हान करतो आपणास की आपण याच्यात सहभागी व्हावं.
किती आमदार याच्यामध्ये सहभागी होणार आहे?
आमदार आपण आकडा असा नाही, मागील काळामध्ये ज्यावेळेस असा जवळपास 4-4.5 हजार आमदारांचा आकडा हा पूर्ण भारतीय याच्यात आहे. मागे उपस्थिती 2200पर्यंत इथं पुण्याला होती. आता काही नियोजित कार्यक्रमामुळे असेल किंवा काही बहुव्यापीमुळे काही येऊ शकत नाही, परंतु नक्कीच 2-2.5 हजारापेक्षा जास्त आमदार पुनश्च तिथं येतील अशी आशा आयोजकांना आहे.
की ज्या युवकांना राजकारणात यायचं असेल त्यांनी पूर्णपणे भारतीय छात्र असू द्या किंवा स्कूल ऑफ गव्हर्नमेंट MIT इथून ट्रेनिंग घेऊन जर आले तर त्यांना भारताचा विकास किंवा महाराष्ट्राच्या विकासासाठी हे छात्र संसद जे आयोजित केली जाते याचा खूप खूप फायदा होऊ शकतो. म्हणून विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त भाग घ्यावा अशी अपेक्षा.
विराजभाई, काय सांगणार, या ठिकाणी 14वी भारतीय छात्र संसद ही आयोजित करण्यात आलेली आहे, कसं नियोजन असणार?
8 ते 10 फेब्रुवारी या 3 दिवसासाठी सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 14वं अधिवेशन आहे आणि भारतभरातील एक 450 विद्यापीठाचे 8000 विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. युवकांना कुठेतरी लोकशाहीवरती आपले मनातले जे विचार आहेत ते मांडण्यासाठी, त्यांच्या मनात जे विविध प्रश्न आहेत त्याच्यावरती चर्चा होण्यासाठी सदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण म्हणतो की भारत हा युवकांचा देश आहे, तर कुठेतरी युवकांना एक संधी मिळावी आणि त्यांचे विचार बुलंदपणे ते लोकांच्या समोर मांडू शकतात, चर्चा करू शकतात, या अनुषंगाने सदर कार्यक्रमाचं आयोजन.
युवकांसाठी प्रेरणादायी ठरणारी छात्र परिषद?
100%. आता आपण सुमित वानखेडे जे बघतो ते याच MIT school of गव्हर्नमेंटमधनं पास झालेले ते आमदार आहेत आता. त्याच्यानंतर ओगले म्हणून जे श्रीरामपूरचे आमदार आहेत ते या छात्र संसदमधूनच बाहेर पडलेले आहेत. तर बऱ्यापैकी लोक वेगवेगळ्या संविधानिक पदावरती काम करत आहेत आणि ते या माध्यमाने प्रेरित होऊन त्यांच्या भागात चांगलं काम करायचा प्रयत्न करतात आणि ते वेगवेगळे विचारधारेचे, वेगवेगळ्या पक्षातले आहेत. तर कुठेतरी चांगला एक आयोजन या हिशोबाचं होत आहे असं वाटतं.